Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
Pune जिल्ह्यातील वडगाव शेरी या ठिकाणी आई आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली असून मुलीने प्रियकराच्या मदतीने सख्ख्या आईचा खून केल्याची घटना घडली आहे. स्वच्छतागृहात पाय घसरून पडल्यामुळे आईचा मृत्यू झाल्याचा बनाव मुलीने रचला होता, परंतु चंदननगरच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांनी पोलीस तपासात खुनाचा प्रकार उघडकीस आणला आहे.
यामध्ये मंगल संजय गोखले, वडगाव शेरी, Pune असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मृत महिलेचे नातेवाईक विनोद गाडे यांनी चंदननगर पोलिसांत फिर्याद दिली असून त्यावरून मुलीसह तिच्या मित्राविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यश शितोळे आणि योशिता गोखले अशी गुन्हा दाखल करून अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगल गोखले यांच्या बँक खात्यातून मुलीने मित्राच्या मदतीने परस्पर पैसे काढले. ही बाब आईला समजल्यानंतर ती रागावेल अशी भीती तिला वाटत होती. त्यामुळे तिने आई झोपेत असताना तिच्या मित्राला घरातील हातोडा दिला. यशने मंगल यांच्या डोक्यावर हातोड्याने वार करून जखमी केले. तसेच मुलगी योशिताने आईचे स्कार्फने तोंड दाबून धरले आणि हा प्रकार कोणाला कळू नये यासाठी आई पाय घसरून पडल्याने तिच्या डोक्याला दुखापत झाल्याचा बनाव रचला. याबाबत माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपायुक्त विजय कुमार मगर, सहाय्यक आयुक्त अश्विनी राग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत माने करत आहेत.
खरोखरच ही घटना जी आहे, आई आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना दिसून आलेली आहे. ज्या वेळेला ह्या मुलीने असा बनाव केला होता की आई बाथरूममध्ये पाय घसरून पडली आणि डोक्याला लागून ती मयत झाली, त्या पद्धतीने आमच्याकडे अकस्मात मयत दाखल झालं आणि ते दाखल झाल्यानंतर आम्हाला संशय वाटला त्या जखमेवरनं की हे काहीतरी वेगळं आहे, म्हणून मग मी त्यांचे तिला बसवलं, तिच्या नातेवाईक तिचे जे आजोबा आणि ते होते. आता ती फक्त या दोघीजणी मायलेकीच इथे राहत होत्या अशी मला माहिती कळाली होती. म्हणून मग मी सगळ्यांना बोलवलं की मला ह्या मुलीवर डाऊट येतो, मला याच्यामध्ये तपास करायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की नाही नाही, आमची काही तक्रार नाही, ती तिची एकुलतीच मुलगी आहे, याच्यात आमचा काही संशय नाही आणि आम्हाला तक्रार काही द्यायची नाही. म्हणून मग ते निघाले. पण मी त्यांना, त्या आजोबांना आणि तिचे जे काका मामा आहेत त्यांना भेटून सांगितलं की मला याच्यावर डाऊट येतो, तुम्हाला आता त्रासिक वाटते मी प्रश्न विचारते, पण तिला तुम्ही विश्वासात घेऊन जरा विचारा की याच्यामध्ये काय झालेलं आहे. मग त्यावेळेला त्यांनी तिच्याकडे विचारणा केली, तर त्यांनी तिला विचारणा केल्यावर ती फक्त म्हटली की हो मारलं, पण त्यानंतर ती काहीच बोलत नव्हती. मग माझ्यासमोर परत आणलं आणि मग मी त्याच्यामध्ये तिच्याकडे तपास केला. त्यावेळेला तिने सगळं स्टोरी सांगितली की तिने आणि तिचा जो प्रियकर होता तर त्या दोघांनी त्या आईच्या अकाउंटमधून 1.5 ते 2 लाख रुपये वेळोवेळी 25-30 लाख, 25-30 हजार रुपये याप्रमाणे त्यांनी पैसे काढले होते. आणि 1 तारखेला तिची आई तिला आदल्या दिवशी म्हणाली होती की मी आता बँकेमध्ये पैसे काढायला जाते. त्यावेळेला तिला कळलं की आता आईला कळणार आहे की आपण पैसे काढलेले आहे, म्हणून मग ते दोघांनी प्लॅन केला की आपण हिला मारून टाकायचं. म्हणून मग त्या रात्री तिने 3:30 वाजता त्याला बोलून घेतलं आणि घरातच ती हातोडी होती, तिने त्या हातोडीने वार करून तिला मारलेला आहे आणि ते बनाव करून तिने सगळं वेगळ्या पद्धतीने ते मांडलं होतं. पण हे खुनाचा तपास यामध्ये लागलेला आहे.
प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news Marathi, Pune.